शिकते, तुझं नाव काय?
उर्मिला संदीप तल्ला.
कितवी शिकते तू?
इयत्ता चौथी.
कुठल्या शाळेमध्ये?
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताने मेलवाडी.
काय झालेलं तुझ्यासोबत शाळेमध्ये?
मी अभ्यास नव्हता केलेला म्हणून मला उठाबशा काढायला सांगितले.
किती?
सगळ्या मुलांनी शंभरवर काढलेले.
मग त्यानंतर तुझ्यासोबत काय झालं?
म्हणजे मग पाय दुखायला लागले.
मग मॅडमांनी तुला दवाखान्यात नेलेलं का?
मग मी गुरुवारी.
दुसऱ्या दिवशी नेलं का?
तर ऐकले या चिमुकलीने
हो.
मग आता तुझी प- तुझे पाय दुखतायत का?
काय माहिती दिली. बाराखडी काढली नाही म्हणून विद्यार्थ्यांना शंभरपेक्षा अधिक उठाबशा काढायला लावण्याचा प्रकार पालघर जिल्ह्यामधील एका आश्रमशाळेतून समोर आला आहे.
हो.
वसई तालुक्यातील शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताने येथे शिक्षकाकडून आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना ही शिक्षा करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शिक्षेनंतर डहाणूतील एका विद्यार्थिनीची प्रकृती खालावली होती. उर्मिला संदीप तल्ला असं या विद्यार्थिनीला मागील सहा दिवसांपासून शारीरिक त्रास जाणवत आहे. चालण्यास त्रास होऊ लागल्याने तब्बल चार दिवसानंतर विद्यार्थिनीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात असताना देखील शाळा प्रशासनाने कुटुंबियांना विद्यार्थिनीच्या प्रकृतीबाबत कोणतीच माहिती दिली नसल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात येतोय. शिक्षा करणाऱ्या शिक्षकांवर तातडीने कारवाई करण्याची पालकांसह सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे. शिक्षकांवर कारवाई न केल्यास सामाजिक कार्यकर्त्यांकडून आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. मात्र या संपूर्ण घटनेनंतर चिमुकल्या विद्यार्थिनीच्या कुटुंबियांवर धसकाच बसला आहे. लाडाने वाढवलेल्या आपल्या चिमुकलीला अशा प्रकारचे हाल पाहून चिमुकलीच्या आईला अश्रू आवरेना. गोरगरीब आदिवासी या कुटुंबाला आधीच दिवसादिवसा मेहनत करून पोट भरावे लागते, त्यात अशा परिस्थितीत दाद तरी कोणाकडे मागायची आणि आवाज तरी कोणाकडे द्यायचा? अशा संकटात असलेल्या या चिमुकली विद्यार्थिनीचे कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
स्थिती कशी आहे?
अशी त्याची ब- बरी नाही आहे ते. त्याच्या हात पाय फार चावत आहे. रात्रीच्या टायमाला पण फार लढत आहे ते. आणि तिला बाहेर पण घेऊन जायचं उचलूनच, संडास करायला, लघवी करायला उचलून घेऊन जायचं. आम- आमच्या इकडे काम न- वीटभट्टीचा त्याला जे दिवशी ते हॉटेल आहे ते दिवशी आम्हाला काम पण नाही करा म्हणवलं. आमचा चिखल पण बठाच आहे, तसा ते खरड्यावरच कडक झाला तर हा टाका पण लागेल आम्हाला. एवढा आम्ही त्रास करू ना. ना ते मुलांना तिकडे शिकवायला पाठवतो दूर.
दवाखान्यात किती वेळा घेऊन गेले घेऊन गेले होते का तुम्ही?
हो, का- घेऊन गेलो होतो, पण तरी नाही त्याला बरं वाटत आहे. तर आमची इच्छा आहे आता आर्मी तिला करायला लागेल नाही का. आम्ही तर बाहेर ठिकाणी तो काम करायला मुलासाठी एवढा त्रास करतो आम्ही, शिकवायला दूर पाठवतो. पण तिकडे पण मास्तरांचा व्यवहार वेगळा चालत आहे. आमच्या मुलासोबत वाईट वागत आहे. अशी आमची मागणी आहे का तिच्याला पण शिक्षा लागण्या पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
आमची मु- आम्ही मुलासाठी किती त्रास रात दिवस काम करत आहे. इकडे वीट भटेवर येऊन तिकडे लांब ठिकाणी आम्ही शाळेला पाठवत आहे. इकडे पण शाळा नाही ना, शाळा आहे पण इकडे वस्ती शाळा नाही आमच्या इकडे मिळत, म्हणून आम्ही लांब पाठवत आहे शाळेमध्ये. आम्ही तर शिकेल आहे, पण आमचे मुलं तरी पुढे जातील असं आमची काळजी आम्ही करत आहेत मुलांची. त्याच्यामुळे आम्ही दूर पाठवत आहे, पण तिकडे पण आम्हाला पण मुलांची काळजी घेणारा आम्ही त्याच्यावर आखा सोपत आहे सर. त्या मास्तरा मास्तरामध्ये नांगतील सांगून आम्ही दूर पाठवत आहोत पोराला, पण मास्तरा पण अजून वेगळे त्याच्याशी वागत आहे, वाईट वागत आहेत.
काय तुमची मागणी आहे आता?
आमची अशी मागणी आहे, पण तिला पण शिक्षा लागल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मला माहीत नाही होती, पण त्यांनी मला शुक्रवारी फोन केलेला कोणीतरी, मला माहीत नाही ते, पण ते दवाखान्यात घेऊन गेला. ते मुली पायी नंबर मागले, त्याला वाईट वाटला असेल, ती चालता पण येत नाही होता म्हणून त्यांनी नंबर मागले ना मला फोन केला. तेव्हा मी खर्डीत डेवेल होतो. मग चिखल मी पुरा काढला, फोन मॅडमला लावला, तर मॅडम सांगत होती मला काय उर्मिला चांगली आहे सा, तर मग मला उर्मिलाशी बोलायचं आहे सा, पण त्याने फोन दिला नाही. मग परत मी अर्ध्या तासात परत लावला, तर परत पण मला सांगायला लागली त्याची तब्येत नाही बरोबर आहे, तर मी दवाखान्यात घेऊन ना तीन दिवसाचं औषध आणलं आहे सा, आता चांगली होईल असं मला सांगत होती. तर तरी पण माझा जीव नाही मला, मग आम्ही गेलो सांचे ना बघला तर त्याचे त्रास पका पडत होता. मग मला नांगला तशी लढायला लागली ती आणि मग चालता थोडा चालत होती तशी जास्ती ना.
तिला चालता येत होतं का?
मग दुसऱ्या दिवशी अजून त्याला जास्त त्रास पडला, मग ते दिवस तर चालत पण नाही होती.
मग आता तुझी काय मागणी आहे?
आता तर काय त्याला आमची मागणी अशी होती काय एवढे आम्ही त्यांच्यावर सोपतो, <clears throat> एवढे लांब नेऊन ठेवले आणि त्यांच्यावर सोपले, तर असे त्यांची शिक्षा नाही लावायला पाहिजे होती, असं माझं सांगण्याचं होतं.
क्षुल्लक कारणावरून बाराखडी लिहिली नाही म्हणून त्या ठिकाणी अनेक विद्यार्थिनींना उठाबशा काढण्याची शिक्षा दिली. जवळजवळ शंभर उठाबशांच्या वरती नंतर मोजल्या गेल्या नाही, एवढ्या अनंत उठाबशा तिकडे देण्यात आल्या शिक्षा. कुठेही या शिक्षाचं गांभीर्य घेतलं नाही. त्याच्यानंतर त्यांची प्रकृती बुधवारी खालावली, शुक्रवारी गंभीर झाल्यामुळे दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात आमच्यासारख्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यांच्या आईवडिलांना बोलवलेलं आहे, संपर्क केलेला आहे. म्हणजे शाळेचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नियोजन दिसत नाही आणि आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय दिला गेला नाही. तर या शिक्षकांच्या विरोधात कठोर कारवाई जर गेली गेली नाही तर त्या बाबतीमध्ये आम्ही एक मोठं आंदोलन छेडणार आहोत आणि या शिक्षकांना एक मोठी कारवाई करण्यासाठी आम्ही या शासनाला भाग पाडणार आहोत.